आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
सध्या love नावाचा रोग झाला आमच्या पोरांना. Love, मैं तेरे बिन जी नहीं सकता. बरं, love हा रोग होऊ नये याही मताचा मी नाही महाराज, पण बापाच्याच पैशानं 5 रुपयाची अंगठी घेऊन मिनीला द्यायची आणि कलर गेला का चव घालून घ्यायची, हे धंदे आता बंद करा. खरी मर्दानगी जर गाजवायची असेल ना महाराज, एकच करा, पहिली 5-25 हजाराची चांगली नोकरी पहा आणि तिला एक तोळा कर, ही मर्दानगी आहे. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. आणि तुम्हालाही वाटतं बुवा आपलं पोरगं कॉलेजला जातंय, ही तुमच्या डोळ्यात चाललेली चक्क धुळे महाराज. आपलं कार्ट कॉलेजच्या गेटवर जातंय आणि तिला म्हणतंय किती दिवस झालं मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच हिच्या पाहिलं बो, चेहरा तुला खास नाही, अंगावर तुझ्या मास नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत जगाय तुझी आस नाही. तरी आपलं येडं म्हणतं नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिचं ठरलेलं वाक्य राहतं, मी माझ्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर, मी माझ्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर. हा म्हणतो कोई बात नहीं, इस जन्म में ना सही अगले जन्म में तेरा बन जाऊंगा, मगर शादी तो तुझसे ही करूंगा. कॉफी शॉपला एक कॉफी, एक पावभाजी आणि एक कॅडबरी भुलली पोर. कॅडबरीत पुरी भुलत्यात. पाहता काय माय का तुम्हाला खड्डा आहे मग 15,000ला, कारण हे जनावर स्वप्न नाही राहत महाराज. ती जुन्या काळातला 1100चा मोबाईल आणती, कुठून आणती देव जाणे, आणि त्याला दाखवते मी तुला व्हॉट्सअपला SMS करू शकत नाही, माया का व्हॉट्सअपचा मोबाईल नाही. आलं आपलं जनावर घरी, बाबा मोबाईल हरवला. बाप म्हणला यंदा नको, आली मधी घेतला मोबाईल. बरं हा मोबाईल घेतल्यावर हा जुना मोबाईल तिला देतो आणि नवीन मोबाईल स्वतः कटतो. पण ते देण्या अगोदर सुद्धा एक प्रक्रिया आहे महाराज. पहिलं फेसबुक डिलीट करावं लागतं, मग व्हॉट्सअप डिलीट करावं लागतं, मग मॅसेंजर डिलीट करावं लागतं, मग यूट्यूबची हिस्ट्री डिलीट करावी लागते, मग गुगलची हिस्ट्री डिलीट करावी लागते. हे सगळं केल्यानंतर तो सज्जन मोबाईल तिच्याकडे देतो. आणि संध्याकाळीच 9 वाजले, काय करतेस पिलू, कशी आहेस पिलू, बरी आहेस ना पिलू, जेवलीस पिलू, उठलीस पिलू, भांडी घासली पिलू. लय अवघड आहे महाराज. बापाच्या आईच्या उशीमध्ये पोरगी झोपती उशीवर, आणि त्या उशीत मोबाईल आहे तरी आईला माहीत नाही. 1:30 वाजता रात्री उशीच काळी पिवळी झाली, नाचायला लागली भो. त्यांचे मोबाईल व्हायब्रेटर राहत्यात, उशीच काळी पिवळी होऊन नाचायला लागली. बाप म्हणला घरावर भानामती कोणी केली भो. त्यांनी मोठी काठी आणली आणि उशी आलीत बसला. 2 तास त्याचा खेळ चालला, पण शेवटी मग म्हणला आता काय असेल ते असेल. त्याने उशीत हात घातला आणि मोबाईल बाहेर काढला. 3 वाजता रातच्या रिबीट पोर केली. ती सकाळी कॉलेजला आली, म्हणजे आता नको भो, लई मारलं. पण ह्या अवलादीनं रिंगटोनही कुठून सापडत्यात देव जाणे महाराज. यांनी त्याला रिंगटोन ऐकवली, प्यार किया कोई चोरी नहीं की, चुप चुप क्या है भरना क्या, प्यार किया तो डरना क्या. ती म्हणजे असं आहे का, शेवटी तिचा भाऊ म्हणला आता हे असं ऐकणार. घेतले 2-4 मित्रां, कॉलेजला गेला आणि रिंगटोनच चेंज केली. मी पाटला चाललो, काय बी करील मी फाटला चाललो. शेवटी आता भाऊ ऐकायला तयार नाही. मग म्हणले आता जाऊ दे, आता करायचं काय बुवा. 2 महिने चाललं, तिसऱ्या महिन्याला तिचं भलतीकच लग्न झालं, तरी यांनी रिंगटोन ठेवली, मुबारक हो तुमको शादी तुम्हारी आणि सदा खुश रहो तुम तुम्हारी हमारी. लय अवघड आहे महाराज, ही सोपी नाहीत ना. तुम्हाला वाटतं बुवा आपली पोरं लय सोपी आहेत आणि लय नीट राहतात. हे कॉलेजच्या गेटवर जाऊन का तुम्ही एका दिवशी जर आता 1.5 महिन्यांचा सप्ताह आला, आता तर लय अवघड आहे महाराज. हे 2 महिने म्हणजे सोपे नाहीत. पण शिक्षण घेण्याच्या काळामध्ये ज्यावेळी तुमचं लक्ष तिच्याकडे आहे ना, एकच विचार करा, एकच विचार करा, जर तिचं तुमच्याकडे तिच्याकडे तुमचं लक्ष आयुष्यभर राहिलं. बरं, हे पळून जाण्यामध्ये एक महत्त्वाचा मला आजपर्यंत पडलेला प्रश्न आहे महाराज. जर पोराचं आणि पोरीचं अफेअर चालू आहे तर ही बातमी पोरीच्या आईन बापाला सोडून अख्ख्या गावाला माहीत असते, मग आई बापाला का कळत नाही बुवा? अख्ख्या गावाला माहीत राहते, फक्त दोनच माणसांना माहीत नसते. कोणला? Mummy papa. Mummy papa काय भुलीचं इंजेक्शन घेऊन झोपले का बुवा? आपली पोरं कुठं आहेत? बरं, हे love मॅरेजची एक प्रक्रिया राहते महाराज, अख्ख्या गावाला माहीत राहतं, फक्त आई बापाला माहीत राहत. मग गावातलं एखादा बेवडं पिन टाकीत, हिच्यात हीच कामी येतात. मग त्यांनी पिन टाकली का मग पोरगी रातची रिपीट होती, आणि रिपीट झाली का दुसऱ्या दिवशी मामाच्या घरी जाती. पण त्या काळात हे देवलं शिवत्यात, यांना कुठून शोध लागतो काय माहिती बुवा. तिसऱ्या दिवशी मामाच्या घरी हा, मग तिथून उचली त्यात एक तर पुण्याला पाठवतील नाही तर मुंबईला पाठवून लांब पाठवून देणार. हाल तिथंही शोध लागतो आणि रातच्या 8:30 गंध होतो. लय अवघड आहे. बरं, ह्या पोराने आता सध्या आवाज उठवलाय. बरं, पोरगं चांगलं पाहावं ना, पोरगही चांगलं पाहावं. भंगारवाला गावात आलं, त्याने तिकून आवाज टाकला, भंगारवाले ही भंगार होती, मागचं कॅरेज मोकळं होतं, गेली बसून. गावात गौंडी आला, त्याला काल नका. अहो गावात गौंडी आला, गौंडी, त्याला बंगल्याचं काम दिलं, त्यानं 3च थर रचले. पाहता काय माय का, चौथ्या थराला घरातली चीट घेऊन गेला तो. बरं, आता यालाही कारण काय महाराज? मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे, याची कारणं काय आहेत? तुम्ही सरळ राहिले नाही, तुम्ही सोपे नाहीत ना महाराज. तुम्हालाही सध्या पोरगं चांगलं असलेलं चालत नाही, तुम्हाला पार्टी लागते, पार्टी पार्टी. पोरगं चांगलं चहाची टपरी चालवतंय, स्वतःच्या कष्टाने जगतंय, तुम्हाला चालत नाही, तुम्हाला पार्टी लागती. त्यांचा बंगला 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 4 एकर इकली तवा बांधला इड्या.
फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर. 5 लाखाच्या गाडीवर 7 लाख कर्ज चेड्या. महाराज हा विनोद नाही. आता तुळशीचं लग्न झालं, ज्यांनी ज्यांनी पार्ट्या पाहून पोरी दिल्यात, आपल्या गावचा इतिहास पहा, पोरी आज दुःखामध्ये आहेत. बंगल्यात पोरगी राहते पण दुःखात आहे. आणि ज्यांनी पोराचं कर्तृत्व पाहून पोरी दिल्यात, पोरगी भले झोपडीत राहत असेल पण सुखात सुखात आहे महाराज. आणि तुम्ही पळून जाऊ नये अशा वाईट विचाराचा मी अजिबात नाही महाराज, अजिबात नाही. आणि तुम्हाला पार्टी लागती, पार्टी काय पाहा तुम्ही ती अवस्था आहे. पोरग पतपिढीत जर कामाला असेल ना तर बाप काय म्हणतो माहितीये, काय लागल ते तुला इकून पाठवतो पण माघारी येऊ. आता कष्टानं जगणारी पोरं आम्हाला नको आहेत. स्वतःच्या बापाची संपत्तीवर जगणारी पोरं ज्यांनी ज्यांनी पाहिली, पोरी दुःखी आहेत. अहो पोरगा गरीब असू द्या पण स्वतःच्या हिमतीवर जगणारा असू द्या, ते घराचं स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही. आणि सध्या आता पोरींची सुद्धा अपेक्षा आहे, नवरा हवा करोडपती. आता आम्हाला शेतकरी नवरा चालत, शेतकरी नवरा चालत नाही. पण तुम्हाला शेतकरी नवरा जर चालत नाही तर किती नोकरीवाला असू द्या, तुम्ही सातबारा का पाहता बुवा? लई नोकरीवाला लागतो मग नोकरीवालाच पाहिजे ना, सातबाऱ्याची गरज काय? कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला खात्री आहे की जर उद्या याची नोकरी गेली ना, ती काळी आई त्याला उपाशी मारणार. मग एकच विचार करा, जर ती काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईचं सेवा करणारं माझं शेतकऱ्याचं पोरग तुमच्या पोरीला उपाशी ठेवेल का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठं. बरं आता स्वतःच्या कष्टानं काम करणारी पोरं आम्हाला नको आहेत महाराज. वेल्डर होता, वेल्डर, वेल्डर नको म्हणले वेल्डर. तुम्ही वेल्डरला पुरी देती नाही. वेल्डरचं गणित एका वाक्यात सांगतो महाराज. 240 रुपयाला रॉडचा पुडा आहे, 90 काडी येती, एक काडी जाळली का 30 रुपये, 30 गुणिले 90 2700 रुपये झाले. 2700 रुपयातला 700 खर्च पकडला, 2000 निव्वळ नफा आहे. चहामध्ये काय, चहाची टपरी म्हणले, आज येवलेची सून व्हायला. कष्टानं जगणारी पोरं आयुष्यात काहीतरी केल्याशिवाय राहत नाही. इथून पुढं पार्टी पाहू नका. लग्न भातुकलीचा खेळ नाही हो, भातुकलीचा खेळ नाही. आणि पोरींना सांगतो एकच गोष्ट, तुम्ही नवरा करोडपती नक्की पहा, पण तो कधी संपत्तीने पाहू नका, ज्ञानानं करोडपती पहा. तो खऱ्या अर्थानं अब्जाधीश झाल्याशिवाय राहणार नाही.